शेवगाव पाथर्डी मार्गावरील डांगेवाडी शिवारामध्ये अपघातानं परिसरात खळबळ उडाली असून या अपघातामध्ये दुचाकीस्वार यादव विश्वनाथ वाघमारे, वयवर्ष 60, राहणार फलकेवाडी यांचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक माहितीप्रमाणे मारुती अल्टो क्रमांक MH 14 CC 7379 ही कार शेवगावकडून पाथर्डीकडे भरधाव वेगाने येत होती. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं समोरून नियमितपणे येणाऱ्या ॲक्टिव्हा दुचाकीला कारनं जोरदार धडक दिली. धडक एवढी जबरदस्त होती की दुचाकीस्वार वाघमारे यांचा घटनास्थळी जागीच मृत्यू झाला. अपघातामध्ये दुचाकी आणि कार दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. अचानक घडलेल्या या भीषण घटनेमुळे काही वेळासाठी रस्त्यावर वाहतूकही ठप्प झाली होती. घटनास्थळावर जमलेल्या नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आणि पंचनामा देखील केलाय. या अपघातामुळे डांगेवाडी परिसरात शोककळा पसरली असून गावकऱ्यांनीही हळहळ व्यक्त केली आहे. मृत वाघमारे हे शांत स्वभावाचे, कष्टाळू आणि सर्वांना आपुलकीनं वागवणारे म्हणून परिसरामध्ये परिचित होते. त्यांच्या अकस्मात निधनानं फलकेवाडी आणि डांगेवाडी गावामध्ये दुःखाचं सावट पसरलंय. दरम्यान फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी अल्टो कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.